माझं नाव ओमकार दिगंबर देवराय, राहणार देवसरी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी मिशन समृद्धी अंतर्गत जोडलेला आहे गेले दोन वर्षे झाले आणि हा माझा एक एकरचा प्लॉट आहे. पाच फुटाचा सरा आहे, पूर्ण पॅक झालेला आहे आणि मी औषधी वापरले लेक्सा, क्वालिटीच आणि प्रोटेक्शन. माझ्या याच्यावर ग्रीनरी बघा, दुसऱ्याचे प्लॉट पिवळे जरद पडलेले आहेत आणि माझी हळद हिरवीगार आहे आणि करपा तुम्हाला दिसणारच नाही, कुठंच नाही. हे बघू शकता तुम्ही आणि तुम्हाला फोटो पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे बघा, हे स्टंपची जाडी बघा, दिसते? हां, हे पहा, हे बघा, हे बघा, क्वालिटी बघा. हे स्टंप, हां, आणि हे फुटवे, हे बघा, हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सातू मातृकंद दिसते का? हे वाटते. हे बघा, पूर्ण पूर्ण प्लॉट नंबर एकचा आहे. हा एक एकरचा प्लॉट आहे माझा, पूर्ण हिरवागार आहे. हा लेक्सा, क्वालिटी एच आणि प्रोटेक्शन वापरलेला प्लॉट आहे, बरोबर. हे माझा आहे पाच फुटाचा सरा आणि हे जे साईडला आहे हे आमच्या भावाचं आहे. रासायनिक आणि जैविक पद मी याच्यावर म्हणजे ओमकार देवराच्या याच्यावर घेतलेला आहे आणि हे आमच्या भावाचं, चुलत भावाचा, याच्या फक्त रासायनिक बघू शकतो तुम्ही. करपा लागवण अकरा ते चौदा जूनची आहे. दोघाची पण दोघाची पण सेम लागवण आहे, सेम क्षेत्र आहे, सेम रानाची काळी माती म्हणा किंवा क्वालिटी म्हणा एकच आहे. मिशन समृद्धी अंतर्गतचा हे प्लॉटच वेगळा आहे.